महावाचन दो दोन हजार चोवीस या उत्सवामध्ये मी सहभाग घेतला आहे. तर मी वाचलेले पुस्तक आहे आत्मविश्वास कसा वाढवायचा. हे पुस्तक लिहिले आहे प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी. या पुस्तकाची किंमत आहे नव्वद रुपये. या पुस्तकामध्ये सांगितले आहे की आपल्याला सर्वांना असं वाटते की प्र घर चालवावे, आपण निवडलेल्या कामामध्ये यशस्वी व्हावे असे सर्वांना वाटते. आपण आपलं कुटुंब चालवावं, समाजापुढे आपलं काहीतरी वेगळं मांडावं असं सगळ्यांना वाटते. त्यासाठी महत्त्वपूर्ण असतो तो आत्मविश्वास. आत्मविश्वास वाढवण्यासाठी आ उपाय आहे, नेहमी मनामध्ये सकारात्मक विचार असायला हवा. नेहमी मनामध्ये नकारात्मक विचार नसायला हवेत. निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालायला हवा. असे या पुस्तकामध्ये समजून सांगण्यात समजून सांगितलेले आहे.